DAUND नगर परिषदेच्या बेजबाबदार कामामुळे नागरिकांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागत असल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी गटारीच्या घाण पाण्यामध्ये बसून आंदोलन केलंय. शहरामधील भाजी मंडई हिंदू स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गटारीचे चेंबर हे तुंबल्यानं त्यातील घाण पाणी हे रस्त्यावरून वाहत असून आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण झालाय. त्याच अनुषंगानं पाण्यामध्ये बसून या आंदोलनकर्त्यांनी हे आंदोलन केलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
स्वागत करतो. दौंड शहरामध्ये नगर परिषदेच्या वतीने दौंड शहरातील अनेक कामे रखडलेली आपल्याला पाहायला मिळते. दौंड शहरात कचऱ्याचं साम्राज्य असेल, तसं अनेक ठिकाणी ड्रेनेजचं देखील नुकसान झालेलं आहे, ड्रेनेज तुटलेले आहेत. मात्र नगर परिषद याकडे जाणून बुजून जाणून बुजून दुर्लक्ष करते की काय, असा सवाल देखील आता नागरिकांमधून उपस्थित होतोय. दौंड शहरातील अनेक ठिकाणे आहेत, अनेक चौक आहेत, त्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे. कचरा उचलला जातोय, मात्र तो कोणत्या ठिकाणी टाकला जातोय, त्याची विल्हेवाट कशी केली जाते अजून देखील दौंड शहरातील नागरिकांना कळलेलं नाही, समजले नाहीये. कारण कचरा गोळा केला जातो आणि त्याचा त्याला आग लावून त्याला जाळून टाकलं जातं. त्याचबरोबर दौंड शहरातील जे ड्रेनेज लाईन आहेत ते देखील पूर्णपणे तुटलेले आहेत, फुटलेले आहेत, त्याच्याकडे देखील दुर्लक्ष केलेले आहेत. आपल्यासोबतच काही आंदोलक आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन केले. त्यांची समस्या आपण जाणून घेऊया. काय सांगाल, काय काय अपेक्षा आहे आपली आणि आपल्या मागण्या काय आहेत?
गेली दोन महिन्यापासून आम्ही स्वतः या संदर्भात, या ड्रेनेज संदर्भात आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु नगरपालिका जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करते आणि थातुर मातुर उत्तर देऊन आम्हाला ते बोलवण करते. मी याची अंत्ययात्रा जा इथे जाते, अंत्ययात्रेला ह्या घाणीत तुम्ही पा शूटिंग पाहिलेच, तुम्ही सगळं पाहिलेलं ही परिस्थिती ही दो चार महिन्यापासून आहे, पण दोन महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय. बऱ्याचशा स समाजसेवी संघटना देखील यात सहभागी आहेत, इथले स रहिवासी सहभागी आहेत, इथं सगळ्यांना त्रास होतोय. इथं दशक्रिया विधीला साधारणतः या दौंड शहरामध्ये दिवसाड हजार पाचशे लोक तिथं दशक्रिया विधीसाठी येत असतात, ते देखील ह्याच घाण पाण्यातून दशक्रिया विधीला जावं लागतं, अंत्ययात्रा ह्याच घाण पाण्यातून जावं लागते. आणि बरेचसे मंदिरं इथं, आता मारुती मंदिर आहे, इथं पुढे महादेवाचं मंदिर आहे, खाली नदीला महादेवाचं मंदिर आहे. हेच हे महिला आहेत, या ही साधं पाणी नाहीये, हे महिला आहेत, महिला या महिला या महिलेचं पाणी आता दा देवापर्यंत जाते, स्मशानभूमीत जाते आणि ह्या महिलेच्या पाण्यातून अंत्ययात्रा न्यावी लागते. एवढी वाईट परिस्थिती नगरपालिकेने आणली आणि वेळोवेळी आम्ही सांगून त्याच्यावर काहीच उपाययोजना नाही. विनाकारण तिथं थातूर मातूर काम केलं जातं, काहीतरी उखरलं जातं, पाणी काढलं जातं, ह्याच्यापेक्षा काही नाही.
एक ठोस असं काम मला वाटतं आता मला वाटतं इस्रायलचे काही अधिकारी बोलावं लागतील आपल्याला की हे ड्रेनेज कसं न्यायचं पुढं. आता इतकी वाईट परिस्थिती झाली की दौंडच्या अधिकाऱ्यांना मला वाटतं हे काम होणार नाही. इस्रायलहून आता काहीतरी बाहेरनं लोक आता मागावं लागतील आणि बाबा यातनं मार्ग काढा, किंवा नितीन गडकरी साहेब तुम्ही तरी या, तुम्ही यातनं बाबा हे ड्रेनेज काम कसं करायचंय हे तुम्ही त्यांना सांगा नगरपालिकेला. कारण एवढं घाण पाणी, मैल्याचं पाणी, इथल्या लोकांनी राहायचं कसं? आज लोक आजारी पडायला लागले, लहान लहान मुलं माझ्या बरोबर बसलेले काय कुठल्या महिला आमच्या पक्ष पदाधिकारी नाहीत किंवा आमच्या संघटने नाही, या बिचाऱ्या या झोपडपट्टीत राहणाऱ्या या कष्टकरी महिला आहेत या, आज त्यांच्या घरात पोरं आजारी पडलेत, त्यांनी जायचं कोणा, सांगायचं कोणाला? पण याचं जबाबदारी घेताय कोण? कारण या सहा सहा महिन्याला सीओ बदलला जातो, त्या सीओला सांगितलं की त्यांनी ऑर्डर काढायची, यांनी झाल्याच्याकडे टोलाडोलीचे कार्यक्रम चालू आहेत फक्त, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाही. आणि आता मी सांगितलं हे सौम्य पद्धतीने मी आता या घाणीत ड्रेनेजमध्ये घाण पाण्यामध्ये बसलेलो आहे. पुढचं आंदोलन प्रचंड असं उग्र आंदोलन असेल आणि ते मनसे स्टाईलने असेल.
तुम्ही तर आंदोलन करताय, पण आंदोलन केल्याबरोबरच काही कर्मचारी देखील या ठिकाणी आले, अधिकारी आले, लगेच जेसीबी लावण्यात आले, पण आता जेसीबी ह्याच कामासंदर्भात आलाय का काय?
हा आलेच, हा आता जेसीबी आलाय तो काय करणार आम्हाला माहित नाही, कारण ह्याच्या आधी पण चार वेळेस जेसीबी आलाय, माणसं आलेत, पाणी काढलं, ह्याच्यापेक्षा काहीच केलं नाही.
तुम्हाला वाटतं का जेसीबी आला आणि ते काम पूर्ण होईल? आता जेसीबी
अजूनही मला ती खात्री नाहीये बाबा हे काम होऊ शकत नाही, कारण यांच्याकडे काही प्लॅनच नाही कसलाच की बाबा नेमकं पाणी न्यायचं कसं. आणि लय मोठा विषय नाही हो, एक एक चेंबरचा विषय, तिथनं पाणी फक्त त्या गटारापर्यंत न्यायचंय.
मुख्याधिकारी आहे का नाही नगरपालिकेमध्ये?
आताही काही मुख्याधिकारी नाहीये, कारण दौंडला मुख्याधिकारी सहा सहा महिन्याला बदलला जातो, आ त्यांचं नाव कळेपर्यंत ते बदल जातात.
त्याचबरोबर आतापर्यंत जेवढे नगरसेवक होऊन गेले, नगरसेवकांनी देखील या बाबतीत प्रश्न विचारले तर नगरसेवक देखील सांगतात की आमचे पाच वर्ष पूर्ण झाले, मात्र त्या पाच वर्षामध्ये नगरसेवकांनी काय केलं हे काय सांगू शकाल का आपण?
हा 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 नाही नाही सगळं हा विषय जो आहे ना, नगरसेवक फक्त नगरपालिका त्यांच्या वार्डापुरता मर्यादित नाही माझ्यामध्ये, कारण तो नगरसेवक म्हणजे दौंड नगरीचा आहे, मला लोकांनी निवडून दिले, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचंही काम आहे, त्यांनी इथं यायला आलं पाहिजे. कदाचित काही नगरसेवकांनी पाठपुरावाही केला असेल, मला काही कुणाचे नाव माहीत नाही किंवा मी त्यांच्यापर्यंत गेलो नाही, काही नगरसेवकांनी पाठपुरावाही केला असेल, बोललेही असतील, पण ते नगरसेवक.
एकादशीच्या निमित्तानं दौंडमध्ये पंचक्रोशीतील जे पालख्या आहेत, जे पालखी आहेत ते या ठिकाणी येत असतात. मात्र पालखी येत असताना दरवर्षी दौंड शहरामध्ये एकदम सुशोभीकरण केलं जातं. अनेक ठिकाणी पालखींच्या स्वागतासाठी आपलं दौंड दौंडकर सज्ज असतो. मात्र दौंड नगर परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे, भोंगळ कामामुळे दौंड आता ज्या पालख्या येणार आहेत आखाडी आषाढी एकादशी कामामुळे दौंड आता ज्या पालख्या येणार आहेत आखाडी आषाढी एकादशी निमित्त त्या पालख्यांचं स्वागत कशा प्रकारे होईल हाच प्रश्न आता नागरिकांना पडलाय. पालख्या येत असल्या तरी दौंड शहरामध्ये नगरपालिकेच्या वतीने कोणत्याही सुविधा या ठिकाणी केलेल्या नसल्याने आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहेत. आपल्यासोबतच दौंड शहरातील नागरिक आहेत, अनिल सोनवणे आहेत, वीरधवल जगदाळे आहेत. हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे दौंड शहरामध्ये पालख्यांचं स्वागत करण्यासाठी दौंडकर सज्ज असतात आणि आता दरवर्षीप्रमाणे या वर्षीचं कसं नियोजन आहे आणि ह्या नियोजनामध्ये नगरपालिकेने किती सहभाग साधलाय.
अ, काय सांगाल सर, दरवर्षीप्रमाणे पालख्यांचं स्वागत एकदम अ, धूमधडाक्यामध्ये होतं, मात्र आजची परिस्थिती त्या दौंड शहरामध्ये एक वेगळी दिसते नगरपालिकेच्या वतीने, असं काही दिसत नाही.
नगरपालिकेच्या दोन कारभारासाठी आज इथं सचिन त्यांचे सर्वश्री यामध्ये संतोष जग आणि महिला भगिनी महिला भगिनी गटारीचं तुंबल्यामुळे आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. गेले जवळपास दोन ते तीन झालेले आहेत. हे पाणी रस्त्यावरून वाहत आहे. दौंडची जिल्ह्यातली राज प्रसिद्ध अशी नदी भीमा नदीला जाणारा दौंड शहर हा एकमेव रस्ता आहे आणि या रस्त्यावरूनच आपला मंदिर आहे, कपिलेश्वराचं मंदिर आहे आणि नदीला जाणाऱ्या धाम दशक्रिया घाट हा सर्व एकच रस्ता आहे. अशा एका रस्त्या या ठिकाणी महिला पाणी, महिला मिश्रित पाणी रस्त्याने वाहत आहे आणि त्याच्यात काढत आज सगळी जात आहे. त्या चार पाच दिवसात या ठिकाणावरून पाच दौंड शहरातनं भीमानं प्रस्थान आहेत. एकादशीच्या दिवशी महिला पाणी, महिला मिश्रित पाणी रस्त्याने वाहत आहे आणि त्याच्यात काढत आज सगळी जात आहे. त्या चार पाच दिवसात या ठिकाणावरून पाच दौंड शहरातनं भीमानं प्रस्थान आहेत. एकादशीच्या दिवशी पंचक्रोशी पंधरा ते पालख्या इथं भीमेच्या स्नानासाठी मला स्नान घालण्यासाठी आहेत. अशा ह्याच्यात हे जाणार आणि हाच विचार पुढे आणून गेले अनेक दिवस वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी सर्व लोकांनी वेळो प्रकारे वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी सर्व लोकांनी वेळोवेळी नगरपालिकेला या ठिकाणी सांगितलेलं आहे, अधिकाऱ्यांशी बोललेले आहेत, परंतु नगरपालिकेने आजपर्यंत या कुठल्याही कामाची दखल घेतलेली. हे महिला पाणी इथं काय येतं, ही गटार ओव्हरफ्लो का झालेली आहे, ह्याला जबाब कोण आहे याचा छडा लावण्यापेक्षा पालिका थातूर मातूर काम करते, एखादा कॉन्ट्रॅक्टर नेमतीये त्याला पैसे दे, त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी नेमतीये त्याला पैसे दे, त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणचा काय फॉल्ट सापडे. म्हणून आज या मंडळींनी ठरवलं की जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत या ठिकाणी हलणार नाही. आमची पक्ष अशी माहिती की एकतर दौंड केला मुख्य अधिकारी तीन वर्षात जवळपास मुख्य बदललेले आहेत. आता ज्या मुख्य अधिकाऱ्यांना वेळ त्यांना इथं वेळ नाहीये द्यायला, वेळ त्यांना इथं वेळ नाहीये द्यायला, तर नगरपालिकेला नवीन मुख्य नेमावा. गावामध्ये कचऱ्यांचा ढीग साठलेला आहे. नजीकच्या काळात आकडी एकादशी त्यावेळेला गावात बरेचसे लोक आजूबाजूची त्यावेळी घाणीतनं जाणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि असं करत आहे नगरपालिकेच्या कचरा उचलायच्या टेंडरचा सुद्धा घोळ आज चालू आहे. आमची एक माहिती ज्याला काम द्यायचंय ज्याला आमची एक माहिती ज्याला काम द्यायचंय ज्याला टेंडरचं त्याला तुम्ही टेंडर द्या, ज्याला ह्या गटारीचं करायचंय त्याला करून द्या. कॉन्ट्रॅक्टरला ज्यामुळे ही गटर चोकअप झाली त्या कॉन्ट्रॅक्टरवर एकदा कार्यवाही झाली पाहिजे, ही एक मागणी राहील. दौंड नगरपालिका पूर्ण वेळ मुख्य अधिकारी या ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांनी राहील ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांनी राहील.
काय सांगाल सर, कशा पद्धतीने या ठिकाणी आंदोलन होतंय आणि जे पालख्यांचं स्वागत दौंडकर वेळोवेळी सज्ज दरवर्षीप्रमाणे यावेळेस देखील आता नगर सार्वजनिक सुविधा दिसत नाही, पण ह्या सगळ्या गो- स- गोष्टीला आपण कसं सांगणार?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दौंड शहर प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. दौंडच्या विठ्ठलाची खासे विठ श्री विठ्ठल आई विठ्ठलाची खासे विठ श्री विठ्ठल आई आणि असे तीन मूर्त असलेलं हे दौंडचं पांडवकालीन खूप प्रसिद्ध आहे. आणि आषाढी एकादशी दिवशी दौंड शहराच्या पंचक्रोशीतील जवळपास सोळा गावच्या पालख्या या ठिकाणी.
Pawan Salve, Zoom on news, Daund.